Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आप्पासाहेब नाईक (दादा) श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक हुपरी लिमिटेड नामकरण सोहळा. विविध आदर्श व अनुकरणीय उपक्रमाने सुप्रसिद्ध असलेल्या आपल्या संस्थेचे जनक व सामाजिक सहकार आध्यात्मिक कार्यातील थोर लोकसेवक आप्पासाहेब नाईक (दादा) यांचे 42वे पुण्यस्मरण व बँकेचे संस्थापक अध्यक्ष LY Patil बाबा यांचे 10वे स्मृतिस्मरण सोहळ्यानिमित्त दिनांक 30/12/2023 रोजी यशवंत मंगल कार्यालय हुपरी शहरामध्ये शेतकरी मेळावा आणि पीक प्रदर्शन आयोजित केले असून पैसाफंड शेतकरी सहकारी बँकेचे नामकरण सोहळा करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय दिलीपराव वळसे पाटील, सहकार मंत्री, कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री, कोल्हापूर जिल्हा, प्रमुख उपस्थिती आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजूबाबा आवळे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तसेच सहकार, समाजसेवा, उद्योग, शिक्षण, शेती क्षेत्रातील गुणवंत व्यक्ती व संस्थांना गौरव पुरस्कार सोहळा ही संपन्न होणार आहे. तसेच 29/12/2023 रोजी चांदी असोसिएशन हुपरी या ठिकाणी सिल्वर बॉईजच्या मार्फत रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आले आहे, असे बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. यावेळी शामराव गायकवाड, श्रीकांत नाईक, प्रकाश जाधव व बँकेचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
आणि तो नामविस्तार कार्यक्रम, आपला पुण्यतिथी कार्यक्रम आणि त्याचबरोबर आपण विविध गुणदर्शक पुरस्कार देतो, हा संयुक्त कार्यक्रम घ्यायचा आणि त्या कार्यक्रमाला सहकारातील आपल्या महाराष्ट्रातील सहकार मंत्री यावं असं सर्व आमच्या बॉडीचं म्हणणं झालं. आणि त्या पद्धतीनं त्यांच्या आपण कॉन्टॅक्ट करून मुश्रीफ साहेबांना घेऊन त्यांचं तारीख फिक्स केली आणि त्यांनी 30 तारीख दिलेली आहे. 30 तारखेला सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम आहे. बँकेच्या नामविस्ताराचं सर्व सभासदांचं एकमत होतं आणि भरपूर वर्षाला ती मागणी होती आणि मागच्या जनरलमध्ये आपण तो ठराव मंजूर करून घेतला, डीडीरांची परवानगी घेतली रीतसर आणि आता आपण तो कार्यक्रम घेत आहोत. आणि त्यांचं नामकरण करताना लोकसेवक आबाने
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.